नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यात दुष्काळाची स्थिती गंभीर असताना सरकार केवळ नवनवीन घोषणांचा पाऊस पाडत आहे, राधाकृष्ण विखे पाटील यांची विधानसभेत टीका. विनोद तावडे राजीनामा प्रकरणी दोन्ही सदनात गदारोळ, तावडे यांनी आचारसंहितेचा भंग केला नसल्याचं मुख्यमंत्र्यांचं स्पष्टीकरण. अनेक बँकांचं 9,000 कोटी रुपयांचं कर्ज थकवणारे विजय मल्ल्या यांच्या मुद्द्यावरून संसदेत आरोप प्रत्यारोपाच्या फैरी. लाखो घर खरेदीदारांना दिलासा देणारं स्थावर मालमत्ता विधेयक राज्यसभेत मंजूर. आणि भारताच्या दिशादर्शक उपग्रहाचं श्रीहरिकोटा इथून यशस्वी प्रक्षेपण. आता पाहूयात सविस्तर वृत्त. राज्यात दुष्काळाची स्थिती गंभीर असताना सरकार केवळ नवनवीन घोषणांचा पाऊस पाडत आहे, प्रत्यक्षात अंमलबजावणी नाही अशी स्थिती असल्याची टीका विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी विधानसभेत केली. विरोधी पक्षांनी उपस्थित केलेल्या चर्चेची सुरुवात करताना ते बोलत होते. राज्य सरकार नियोजनशून्य कारभार करत असून योग्य वेळी निर्णय घेण्याची सरकारची क्षमता नाही. खुद्द मुख्यमंत्र्यांचे आदेश अधिकारी ऐकत नसल्यामुळेच राज्यात दुष्काळाची परिस्थिती गंभीर झाल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार यांनी केला. शेतकऱ्याला पूर्ण कर्जमाफी देण्याबरोबरच वीज बिल माफी आणि दुष्काळग्रस्त भागातल्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या पत्नींना दरमहा 3,000 रुपये मानधन देण्याची मागणीही त्यांनी केली. हे सरकार व्यापाऱ्यांना करमाफी देतं, मात्र शेतकऱ्यांना देत नाही असा आरोप राष्ट्रवादीचे गटनेते जयंत पाटील यांनी केला. शिक्षण मंत्र्यांबाबत विरोधी पक्षानं घेतलेल्या आक्षेपाबाबत मुख्यमंत्र्यांनी निवेदनाद्वारे सदनात खुलासा केला. विनोद तावडे हे संबंधित कंपनीत अकार्यकारी संचालक असून त्यांच्याकडे या कंपनीचं कोणतंही भागभांडवल नाही, त्यामुळे त्यांनी कोणत्याही आचारसंहितेचा भंग केला नसल्यानं त्यांचा राजीनामा घेण्याचा प्रश्नच उद्भवत नाही असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केल्याचं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कोवळेकर आणि मिलिंद लिमये यांनी कळवलं आहे. तत्पूर्वी राज्याचे शिक्षणमंत्री नियमबाह्यपणे मंत्रिपदावर राहिले असून त्यांनी राजीनामा द्यावा ही मागणी करत विधानसभेत विरोधकांनी सरकारविरोधी घोषणा देत वारंवार हौद्यात धाव घेतली. यामुळे सभागृहाचं कामकाज 3 वेळा स्थगित झालं. काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी शिक्षणमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी केली.
विरोधी पक्षाच्या वतीनं काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सदस्यांनी मंत्रिमंडळाच्या एका सदस्याने मंत्र्यांच्या करता असलेल्या आचारसंहितेचा भंग केल्याबद्दल आम्ही प्रश्न उपस्थित केला आणि मुख्यमंत्र्यांना फक्त एवढंच विचारलेलं आहे की त्यांचे सहकारी श्री विनोद तावडे, एक मंत्रिमंडळातील एक ज्येष्ठ सहकारी आहेत, त्यांनी 1964 पासून चालत आलेल्या केंद्रीय मंत्रिमंडळानं प्रस्थापित केलेल्या केंद्राच्या आणि राज्यांच्या मंत्र्याकरता असलेल्या आचारसंहितेचा भंग केलेला आहे का, आणि जर केला असेल तर त्यांनी त्वरित राजीनामा दिला पाहिजे.
राज्यात केवळ कचरा टाकण्यासाठी नगर परिषद आणि महापालिकांना यापुढे परवानगी देण्यात येणार नाही. शास्त्रोक्त पद्धतीनं कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठीच ती देण्यात येईल, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत केली. कचरा प्रक्रियेतून निर्माण झालेली वीज सरकार खरेदी करेल असं धोरण आखल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. दरम्यान विधानसभेचं आजचं कामकाज संपलं असून दुष्काळावरची चर्चा उद्या पुढे सुरू राहणार आहे. दुष्काळ निवारणासंदर्भात सरकारनं अक्षम्य दुर्लक्ष केल्यामुळे गंभीर परिस्थिती निर्माण झाली असून त्याचे भयंकर परिणाम नागरिकांना भोगावे लागत असल्याचा आरोप विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केला. राज्यातल्या दुष्काळी परिस्थितीसंदर्भात नियम 260 अन्वये मांडलेल्या प्रस्तावावरच्या चर्चेत ते विधान परिषदेत बोलत होते. धनगर समाजाला अनुसूचित जमातीत आरक्षण देण्याच्या मुद्द्यावरून तसंच शालेय शिक्षण मंत्र्यांनी राजीनामा द्यावा या मागणीवरून विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे सभागृहाचं कामकाज 3 वेळा तहकूब करण्यात आलं. हे अधिवेशन संपण्यापूर्वी धनगर समाजाच्या आरक्षणाबाबत सर्व संबंधितांची बैठक घ्यावी असे निर्देश सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी राज्य सरकारला दिले. तत्पूर्वी धनगर समाजाला आरक्षण देण्याची सरकारची भूमिका असून त्यात त्रुटी राहू नयेत यादृष्टीनं प्रयत्न करण्यात येत असल्याचं आदिवासी विकास मंत्री विष्णू सवरा यांनी स्पष्ट केलं. विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी यासंदर्भात तारांकित प्रश्न उपस्थित केला होता.
धनगर समाजाला आरक्षण मिळू नये याच्यासाठी कागदपत्री प्रयत्न या ठिकाणी केला. एकीकडे 2014च्या नोव्हेंबर महिन्यात देवेंद्र फडणवीस सरकारने धनगर समाजाला एसटीच्या सवलती देता येणार नाहीत अशा पद्धतीचं प्रस्ताव केंद्रीय आदिवासी विभागाकडे पाठवला. एकदा नाही, त्या महिन्यात दोनदा प्रस्ताव पाठवला. आणि सभागृहात मात्र धनगर समाजाला आरक्षण देण्याच्या बाबतीत काही समित्या गठीत केल्या. आज उत्तरात सांगितलं की Tata Institute of Social Research यांच्याकडून आम्ही धनगर समाजाला आरक्षण द्यायला पाहिजे का नाही द्यायला पाहिजे याचा अहवाल मागून तो अहवाल आम्ही केंद्र सरकारकडे पाठवू. म्हणजे पुन्हा पुन्हा धनगर समाजाची फसवणूक हे राज्य सरकार करतंय.
शालेय शिक्षण मंत्री हे एका कंपनीचे मानद संचालक आहेत अशी तरतूद कंपनी कायद्यात नाही, त्यामुळे त्यांनी नियमांचं उल्लंघन केलं असून त्यांचा मुख्यमंत्र्यांनी नैतिकतेच्या आधारावर राजीनामा घ्यावा अशी मागणी आज काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं केली. मात्र शिक्षण मंत्र्यांकडून कोणत्याही नियमाचं उल्लंघन झालेलं नसल्याचं निवेदन मुख्यमंत्र्यांनी दिलं, परंतु त्यामुळे समाधान न झाल्यानं विरोधी सदस्यांनी सभात्याग केल्याचं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. दरम्यान विधान परिषदेचं कामकाजही संपलं असून दुष्काळावरची चर्चा उद्या पुढे सुरू राहील. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, शिक्षण मंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशा घोषणा देत विरोधकांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर आज आंदोलन केलं. राज्यातला तीव्र दुष्काळ हाताळण्यात राज्य सरकार अपयशी ठरल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधले अनेक नेते यात सहभागी झाले होते. मंत्र्यांसाठी सरकारनं निश्चित केलेल्या मार्गदर्शक तत्वांचा शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी भंग केल्याचा आरोप करत विरोधकांनी त्यांच्या राजीनाम्याची मागणी करणारे फलकही घेतले होते. इशरत जहां प्रकरणी प्रतिज्ञापत्रातला बदल आणि दस्तावेज आणि पत्र गहाळ झाल्याप्रकरणी केंद्र सरकार अंतर्गत चौकशी करत असल्याची माहिती केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी लोकसभेत दिली. या संदर्भातला अहवाल आल्यानंतर सरकार पुढची कार्यवाही करेल असं ते म्हणाले. इशरत जहां प्रकरणी युपीए दहशतवादाला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न करत असून गुजरातचे तत्कालीन मुख्यमंत्री नरेंद्र मोदी यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला जात असल्याचंही ते म्हणाले. राज्यसभेत आज स्थावर मालमत्ता विधेयक संमत झालं. यामुळे लाखो घर खरेदीदारांना दिलासा मिळणार आहे. हे विधेयक मंजूर झाल्यामुळे स्थावर मालमत्ता क्षेत्राचा कायापालट होईल, तसंच सर्वांना घर या आमच्या स्वप्नांची पूर्ती होईल असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. या विधेयकामुळे घर खरेदी करणाऱ्यांच्या आकांक्षा पूर्ण होतील असं त्यांनी सांगितलं. स्थावर मालमत्ता क्षेत्रात पारदर्शकता आणि अचूकता येण्यात या विधेयकामुळे हातभार लागेल असंही पंतप्रधान म्हणाले. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. या योजनेअंतर्गत ग्रामीण भागातल्या दारिद्र्य रेषेखालच्या कुटुंबातल्या महिलांना मोफत एलपीजी जोडण्या पुरवण्यासाठी 8,000 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेत. पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी आज नवी दिल्लीत मंत्रिमंडळ निर्णयासंदर्भात पत्रकारांना माहिती दिली. 2016-17 या आर्थिक वर्षापासून त्याची अंमलबजावणी होईल. दुर्गम भागात अविकसित क्षेत्रात भूगर्भ वायूच्या शोधासाठी नवं दरसूत्रही आजच्या बैठकीत मंजूर करण्यात आलं. खाण आणि खनिज विकास आणि नियमन कायद्यातल्या सुधारणांनाही आजच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. स्टेट बँकेसह अनेक बँकांचं सुमारे 9,000 कोटी रुपयांहून अधिक कर्ज थकवणारे विजय मल्ल्या यांच्या मालकीच्या कंपन्यांना दिलेल्या कर्जाची रक्कम वसूल करण्यासाठी बँका आवश्यक ती सर्व पावलं उचलतील असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी स्पष्ट केलं.
विजय मल्ल्या देश सोडून लंडनला निघून गेल्याचा मुद्दा आज संसदेच्या दोन्ही सदनात गाजला. मल्ल्या यांना देश सोडून जाऊ देण्यामागे गुन्हेगारी कट असल्याचा आरोप काँग्रेसनं केला, तर UPA सरकारच्या काळातच मल्ल्या यांना कर्ज दिल्याचा पलटवार सरकारनं केला. मल्ल्या यांच्या विरुद्ध सीबीआयनं लुकआउट नोटीस जारी केली असतानाही ते देश सोडून कसे काय जाऊ शकले या काँग्रेसच्या आरोपाला उत्तर देताना मल्ल्या ज्या दिवशी देशाबाहेर गेले त्या दिवशी त्यांना थांबवण्याबाबत कुठल्याही यंत्रणेचा कोणताही आदेश नव्हता असं जेटली यांनी स्पष्ट केलं. मल्ल्या यांचं पारपत्र ताब्यात घ्यावं यासाठी बँकांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेण्याआधीच मल्ल्या देश सोडून गेले होते असा खुलासा देखील जेटली यांनी केला.
Banks would go on to recover the entire amount which is due to them. There are some accounts for which there are securities. I have the details of all those amounts. Cases have been filed all over the country. There are some counter cases also the concerned companies and the persons have filed. And the banks are going to certainly take every possible action to recover not only from him, but many other defaulters. And as far as the government is concerned, the clear instructions are that the banks must go all out to take every possible action to protect this public.
Mallya यांना राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारनं एक पैसाही दिला नसल्याचं संसदीय कामकाज मंत्री राजीव प्रताप रूडी यांनी अधोरेखित केलं. बँकांचे 10,000 कोटी रुपयांचं कर्ज थकवणारे मल्ल्या 2 मार्च रोजी लंडनला पळून गेल्याचा आरोप काँग्रेस नेते मल्लिकार्जुन खडगे यांनी लोकसभेत केला. स्टेट बँकेच्या कायदा अधिकाऱ्यांनी सूचना देऊनही मल्ल्या यांच्याविरुद्ध कोणतीही कारवाई झाली नसल्याचं ते म्हणाले. राज्यसभेतही काँग्रेस नेते जयराम रमेश यांनी याच आरोपाचा पुनरुच्चार केला. मल्ल्या यांच्या मुद्द्यावरून सरकारला लक्ष्य करत काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी हे सरकार काळा पैसा असणाऱ्यांचा पैसा पांढरा करण्यासाठी मदत करत असल्याचा टोला हाणला. मल्ल्या कसे भारत सोडून गेले याविषयी जेटली यांनी कुठलंही स्पष्टीकरण दिलेलं नाही असं गांधी म्हणाले. विजय मल्ल्या यांच्या कंपन्यांविरुद्ध 30 नोव्हेंबर 2015 पर्यंत थकीत कर्ज आणि त्यावरील व्याज अशी 9,000 कोटी रुपयांपेक्षा अधिक थकबाकी असल्याची माहिती जेटली यांनी लोकसभेत दिली. जेटली यांच्या उत्तरानं समाधान न झाल्यामुळे काँग्रेस आणि डाव्या पक्षांनी लोकसभा त्याग केला. अनेक बँकांची कर्ज थकवलेले उद्योगपती विजय मल्ल्या देश सोडून गेल्यानं भारतीय बँकिंग व्यवस्थेला धक्का बसलाय. या पार्श्वभूमीवर बँकांची बुडणारी कर्ज आणि देशाच्या अर्थव्यवस्थेवर त्याचा होणारा परिणाम या विषयावर अधिक प्रकाश टाकण्यासाठी अर्थतज्ञ उर्वशी धराधर आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार, 9:30च्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
कर्ज बुडवा उद्योजकांमुळे बुडीत गेलेल्या बँका सार्वजनिक क्षेत्रातल्या हा विषय सध्या माध्यमांमुळे खूप चर्चेत आलेला आहे.
हो.
काय आहे हा एकूणच विषय?
आताच आपण बघितलं बातम्यांमध्ये संसदेत किती गदारोळ झाला मल्ल्याच्या ह्याच्यावरून. म्हणजे एक स्पष्ट असं होतं की पैशाच्या जोरावर माणूस काही हवं ते करू शकतो, कुठलीही व्यवस्था तो बदलू शकतो. मल्ल्याने तर अक्षरशः बँकांना आपल्या हाताचं खेळणंच बनवलंय, कारण एप्रिल 2012 पासून तर त्याचं लोन बुडीत आहे म्हणून माहीत होतं, तर मग त्याच्यावर कारवाई लगेच का केली गेली नाही? आज तो अनिवासी भारतीय परदेशात जाऊन अच्छे दिन भोगतोय आणि मग तो इकडे भारतामध्ये गदारोळ का झाला नाही, हा प्रश्न साहजिकच सामान्य जनतेला भेडसावत आहे.
बरोबर. काय आहे म्हणजे बुडीत कर्ज म्हणजे कसं काय, नेमका हा विषय काय आहे?
बुडीत कर्ज म्हणजे बँकांना जेव्हा बँका कस्टमरना कर्ज देतात, अर्थव्यवस्थेमध्ये निरनिराळ्या उद्योजकांना कर्ज देत असतात, तेव्हा त्याची परतफेड ही टायमावर होणं हे फार गरजेचं असतं. आणि ती जर परतफेड टायमावर झाली नाही, त्याची रिकव्हरी करण्यात जर काही अडथळे आले तर याचा अर्थ ते कर्ज हे बुडीत होऊन जातं. मग त्यासाठी देशातील अर्थव्यवस्था, कारण आपण जो लोन देतो तो पैसा हा जनतेचा पैसा असतो, तेव्हा हे जनधन व्यर्थ घालवणं आपल्या बँकांना हे कधीच शक्य नाही.
बरोबर.
आणि आज आपल्या देशामध्ये मल्ल्याला तर जसं 17 नॅशनलाइज बँकांनी कर्ज दिलं होतं, आता 27 नॅशनलाइज बँका आपल्या देशामध्ये आहेत आणि त्यांनी जर अशा तऱ्हेने कर्जाची उधळपट्टी केली तर त्याच्यावर कंट्रोल असणं, सरकारचा त्याच्यावर कंट्रोल असणं, रिझर्व्ह बँकेचे त्याच्यावर निर्बंध असणं हे फार गरजेचं आहे.
गरजेचं आहे. काय निकष असतात ह्यांना अशा बड्या उद्योजकांना ज्यावेळी कर्ज दिली जातात?
साधारण आपण असं बघत असतो की हे उद्योगधंदा कुठला आहे, देशाच्या आर्थिक व्यवस्थेसाठी त्याच्यावर कसे परिणाम होणार आहे, त्याच्यामुळे किती रोजगार निर्मिती होते, एक्सपोर्ट फायनान्स किती मिळतो, देशाला परकीय चलन किती मिळतं, त्याची व्यवस्थापन कोण कशी करतं किंवा सरकारच्या पुढील कारकिर्दीत त्याच्यावर काही निर्बंध येणार नाहीत ना, ह्या सर्व गोष्टीचा विचार करून मोठ्या प्रमाणातले कर्ज उद्योगधंद्यांना बँका देत असतात.
बरोबर. पण आत्ता सध्या कर्ज बुडण्याचं प्रमाण काय आहे देशामध्ये?
आता पाहाल तर हा प्रश्न फार ज्वलंत झालेला आहे आणि जवळजवळ 3,60,000 कोटीपर्यंतची कर्ज, म्हणजे डिसेंबर 15चा हा आकडा आहे, मार्चचे आता अकाउंट अजून यायचे आहेत, तरी एवढ्या मोठ्या घरामध्ये हे कर्ज गेली. म्हणजे मार्च 15 पासून डिसेंबर 15 पर्यंत जेव्हा ॲक्शन सुरू झाली तेव्हा ही संख्या फार कमी व्हायला हवी होती, पण ती थोड्याही प्रमाणात कमी न होता वाढतच गेली. हे फार देशाच्या अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने पण विचार करण्यासारखीच बाब आहे.
तिथे त्या प्रश्नाकडे येतेच, पण त्याआधी असं आहे की अर्थसंकल्पात आता या ज्या सार्वजनिक क्षेत्रातल्या बुडीत गेलेल्या बँका आहेत त्यांना पाठबळ देण्यासाठी सरकारनं कॅपिटल आणलेलं आहे 25,000 कोटी रुपयांची, तर त्याबद्दल सांगा आणि त्याचा त्या बँकांना कसा काय फायदा होईल?
कॅपिटल द्यायची व्यवस्था केली. हो, हे म्हणजे असं आहे की तुम्ही पैसे वाटा, आम्ही तुम्हाला हवे तेवढे पैसे देत राहू. म्हणजे आमचं तुम्हाला वडील कसं मुलाला संरक्षण देत असतात तसं आम्ही गव्हर्नमेंट तुम्हाला संरक्षण देत आहोत, अशा तऱ्हेने ही बँकांची वागणूक असता कामा नये. कारण का जनतेचा, मगाशी मी म्हटल्याप्रमाणे हा पैसा जनतेचा आहे. तेव्हा हे जे कॅपिटल देताना सुद्धा आता सरकारने म्हटलंय की 49%, 49%पर्यंतच सरकारचा भाग त्या कॅपिटलमध्ये त्या बँकांच्या असेल. उदाहरणार्थ त्यांनी IDBIमध्ये सुद्धा जे आज 80% गुंतवणूक सरकारची आहे ती त्यांनी 49%पर्यंत आणण्याचा विचार बजेटमध्ये केला आहे. त्याचप्रमाणे ज्या सशक्त बँका आहेत आणि ज्या एकदम खराब विकसित होत असलेल्या बँका आहेत त्यांना मर्ज करणं आणि स्ट्रॉंग बँका थोड्या प्रमाणात का असेना 27ची संख्या कमी आणून त्या बँकांना स्ट्रॉंग करणं हा विचार पण ह्या बजेटमध्ये त्यांनी केलेला आहे.
या सगळ्याचा एकूण आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होतोय?
ह्या अर्थव्यवस्थेत, कारण बँकिंग व्यवस्था ही अर्थव्यवस्थेत फार मोठा वाटा आहे. आज तसं बघाल तर एकंदर बँकांच्या पटीत 2/3 बँका ह्या नॅशनलाइज बँका आहे आणि कर्जाचा विचार केला तर बुडीत कर्ज ही एकूण कर्जाच्या 85%पर्यंत गेलेली आहे. म्हणजे ह्या सरकारी बँकांची जी कर्ज आहेत ती हळूहळू बऱ्याच प्रमाणात बुडीत होत चाललेली आहे. त्यामुळे मग सामान्य जनता सुद्धा बघत असते की अरे आज बँकांमध्ये इतकी कॉम्पिटिशन आहे आणि जर कुठल्याही याची प्रगती व्हायची असेल तर ग्रोथ व्हायची असेल तर कॉम्पिटिशन असणं गरजेचं आहे. आज आपण सरकारी बँकांबरोबर प्रायव्हेट बँका पण ॲक्टिव्हली काम करताना बघत असतो.
बरोबर.
मग ह्या कॉम्पिटिशनमध्ये जर टिकाव धरायचा असेल तर सरकारी बँकांची अर्थव्यवस्था ही चांगली असणं, त्यांची कॅपिटल अडक्वसी चांगली असणं, त्यांच्या NPAचं म्हणजे बुडीत खात्यांचं प्रमाण कमी असणं हे फार महत्त्वाचं आहे.
कारण या सगळ्या आत्ता जे काही चालू आहे त्यामुळे बँकांच्या विश्वासार्हतेवर पण परिणाम होतोच आहे.
हो हो.
त्यामुळे ठेवीदारांचा विश्वास कायम ठेवण्यासाठी बँकांनी काय भूमिका घ्यायला हवी आता?
बँकांनी अर्थातच जेव्हा पेपरात किंवा टीव्हीत आपण असं बँकांबद्दल ऐकतो, वाचतो, तेव्हा सामान्य माणसांचा विश्वास हा हळूहळू कमी होत जातो. मग त्यांना विचार पडतो की आपण ह्या सरकारी बँकात पैसे ठेवायचे की नाही. परंतु सरकारी बँकांमध्ये पैसे ठेवण्यासाठी सामान्य माणसांनी घाबरायची मुळीच गरज नाही, कारण त्यांना गव्हर्नमेंटचं, रिझर्व्ह बँकेचं चांगल्या प्रकारे पाठबळ असतं. त्यामुळे आजकाल छोट्या पतपेढ्या या काही कारणामुळे नीट व्यवस्थापन न केल्यामुळे बंद केलेल्या किंवा काही लहान बँका की ज्या त्यांच्या लोनचं प्रमाण फार वाढल्यामुळे बंद झालेल्या आपण पाहतो आणि मग अशा वेळी खातेदारांना त्यांचे पैसे अडकल्यासारखे वाटतात. पण सरकारी बँकांच्या बाबतीत असा विचार करण्याची मुळीच गरज नाही, कारण त्यांना पाठबळ हे स्ट्रॉंग आहे. परंतु सरकारी बँकांनी सुद्धा त्यांची अर्थव्यवस्था स्ट्रॉंग केली पाहिजे. गव्हर्नमेंटने बँकांना सांगितलंच आहे की मार्च 2017पर्यंत तुम्ही तुमची अर्थव्यवस्था, तुमची बॅलन्स शीट ही एकदम स्ट्रॉंग ठेवा, चांगली ठेवा. बेसल 3 नॉर्म्सप्रमाणे सुद्धा तुमची कॅपिटल एडक्वसी वाढवा, कर्जावर नियंत्रण आणा, प्रॉफिटेबिलिटी वाढवा. आणि हे जे नॉर्म दिलेले आहेत त्याचा जर सरकारने नीट पाठपुरावा केला, रिझर्व्ह बँकेने जर नीट इन्स्पेक्शन केलं तर निश्चितच या बँका कंट्रोलमध्ये राहतील आणि मग सामान्य माणसाला जी काही भीती वाटत असेल ती मुळीच वाटणार नाही.
हां, म्हणजे ह्या अशा प्रकारच्या घटना घडू नयेत यासाठी भविष्यात काय काळजी घ्यावी बँकांनी किंवा आणि RBIने सुद्धा कशा प्रकारे आणखीन उपाय करता येतील?
RBIने मी म्हटल्याप्रमाणे आजच्या बजेटमध्ये सुद्धा आपण पाहिलेलं असेल की त्यांनी संरक्षण ब्युरो काढला आहे. त्याचप्रमाणे बँकांचं लोन एकदा जर कर्जबाजारी झालं तर चला मग कोर्टात जा आणि मग तिथून काय ॲक्शन येईल ती बघू, असं जे कर्जदाराचा व्ह्यू असतो तो आजकाल बदलला पाहिजे. याच्यासाठी कोर्टातून पटापट त्याच्या कर्जाची सुनावणी होणं, त्याच्यावर ॲक्शन घेणं, रिकव्हरीचे एफर्ट्स लवकर घेऊन ते बुडीत कर्ज कसं निकालात लागता येईल, सिक्युरिटी विकून बँकांचा पैसा कसा होईल, परत येईल, हे जेवढं लवकरात लवकर ही यंत्रणा कार्यक्षम होईल तेवढं कर्जदाराला सुद्धा वाटेल की हो, आज आपण जर लोन घेतलं आणि बॅड गेलं तर बँका त्वरित कारवाई करू शकतात, त्यामुळे कर्ज बुडवणाऱ्यांचं प्रमाण सुद्धा कमी होईल.
बरं, आता विजय माल्या तर म्हणजे एवढं 9,000 कोटींपेक्षा जास्त कर्ज बुडवून देश सोडूनही गेला, आता हे कसं काय वसूल करता येईल कर्ज?
हो, हे निश्चितच आता त्याच्यावर निर्बंध टाकून आपल्याला वसूल करता येऊ शकतं. त्याला आधी पहिलं परदेशातून इथे आणणं, त्याचे आताच ब्रिटिश गव्हर्नमेंटकडनं जे 500 डॉलर्स, 1000 कोटी डॉलर्स जे यायचे आहेत त्याच्यावर पण बँकांनी आपला हक्क बजावून त्याच्यावर निर्बंध आणला आहे की जेणेकरून हे पैसे आपल्या सरकारला मिळतील. त्याचप्रमाणे बँकांच्या ज्या मॉनिटरी पॉलिसी कमिटी, रिझर्व्ह बँकेने ज्या एक्सपर्ट लोकांच्या कमिटी ठेवल्या आहेत त्याच्या आधारे बँकांची व्यवस्था कशा तऱ्हेने सुलभ होते, बँक हा ग्राहकांच्या सोयीसाठी आहे, कर्जबाजारी न होता कशा तऱ्हेने ग्राहकाला निरनिराळी यांत्रिकदृष्ट्या, तंत्रज्ञानादृष्ट्या बँक सक्षम होऊन कस्टमरला त्याचा फायदा मिळेल. ग्रामीण भागात जशी बँक आपल्याला फार कमी दिसतात, आपल्या शहरात एका रस्त्यावरच एका वेळी 10-12 बँकांच्या ब्रांचेस निरनिराळ्या आपण पाहतो, परंतु खेडेगावात जर आज आपण गेलो तर एखाद दुसरी बँक दिसते. तेव्हा त्या बँकांच्या ब्रांचेस खेडेगावापर्यंत येणं, तिथल्या लोकांना बँकिंग सुविधा मिळणं, शेतकरी, लघु उद्योजक ह्यांना सुद्धा बँकिंग मिळणं, याच्यासाठी गव्हर्नमेंटने मुद्रा कर्ज योजना पण केलेली आपण वाचली असेलच की जेणेकरून लघु उद्योजकाला, महिलांना, सेल्फ हेल्प बचत गटांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी जो काही पैसा लागणार आहे तो योग्य वेळी मुबलक प्रमाणात मिळेल. त्यांना जर काही अडचणी आल्या तर मगाशी आपण बघितलं जयंत पाटील सांगत होते की शेतकऱ्याचं कर्ज तुम्ही माफ करत नाही, पण हे एवढं मोठं कर्ज आहे ते बँकांचं घेऊन ते परदेशात आरामात मल्ल्या मजा करतात. तर ही जी विसंगती आहे ती विसंगती दूर होणं फार गरजेचं आहे.
अर्थात आता आपली अर्थव्यवस्था वेगानं वाटचाल करत आहे, पुढे जाते आणि अशा वेळेला अशा प्रकारचे हे जे काही उद्योजक आहेत त्यांना कुठेतरी चाप बसावा यासाठी एक खंबीर आणि ठोस अशी व्यवस्था उभी राहिली पाहिजे अशी अपेक्षा आहे.
जरूर.
आपण इथे आलात त्याबद्दल धन्यवाद.
नमस्ते.
वळूयात पुढल्या बातम्यांकडे. भारताच्या दिशादर्शक उपग्रहाचं आज आंध्र प्रदेशातल्या श्रीहरिकोटा अंतराळ केंद्रातून PSLV C-32 या उपग्रह प्रक्षेपण यानाद्वारे यशस्वी प्रक्षेपण करण्यात आलं. या उपग्रहामुळे स्वदेशी GPS प्रणालीची अचूकता वाढणार आहे. संध्याकाळी 4:01 IRNSS-1F या नावाचा हा उपग्रह अवकाशात झेपावला. या उपग्रहाचं वजन 1425 किलोग्रॅम आहे. यासाठी 1420 कोटी रुपये खर्च आला आहे. या उपग्रहात लावलेल्या स्वयंचलित घड्याळामुळे वेळ आणि ठिकाणाची माहिती मिळू शकणार आहे. 1500 किलोमीटरच्या क्षेत्रात योग्य दिशा दाखवण्याचं काम हा उपग्रह करणार आहे. IRNSS प्रणालीतला हा सहावा उपग्रह आहे. महिलांच्या विविध समस्या सोडवण्यासाठी प्रसारमाध्यमातल्या महिलांनी अधिक सक्षम होणं गरजेचं आहे, असं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी तसंच ॲक्सिस बँकेच्या उपाध्यक्षा अमृता फडणवीस यांनी आज व्यक्त केलं. मुंबई मराठी पत्रकार संघातर्फे आयोजित महिला पत्रकार मेळाव्यात त्या प्रमुख पाहुण्या म्हणून बोलत होत्या. गावाखेड्याच्या ठिकाणी खूप कमी महिला पत्रकार कार्यरत असून अशा ठिकाणी महिला पत्रकारांनी अधिकाधिक कार्यरत राहायला हवं, असंही त्या म्हणाल्या. यावेळी दूरदर्शन वृत्तवाहिन्यांच्या सहाय्यक संचालक सरस्वती कुवळेकर, वृत्तसंपादक ज्योती अंबेकर यांच्यासह विमला पाटील, लता राजे, संजीवनी खेर, नीला उपाध्ये, उज्ज्वल धर, शुभदा चौकर, राही भिडे, जयश्री देसाई, प्रतिमा जोशी या विविध माध्यमांमध्ये उच्च पदावर कार्यरत असलेल्या महिला पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. केसी कॉलेजच्या पत्रकारिता अभ्यासक्रमाच्या प्रमुख प्राध्यापिका नंदिनी सरदेसाई, महाराष्ट्र शासनाच्या भाषा संचालक मंजुषा कुलकर्णी आणि मुंबई विद्यापीठाच्या संस्कृत विभाग प्रमुख डॉ. माधवी नरसाळे या मेळाव्यात प्रमुख वक्त्या म्हणून उपस्थित होत्या. महिला मुक्तीसाठी, त्यांच्या शिक्षणासाठी आयुष्यभर झटणाऱ्या सावित्रीबाई फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त पुण्यातल्या भवानी पेठेमधल्या फुलेवाड्यात सावित्रीबाईंच्या पुतळ्याला विविध संघटनांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. महापालिका शाळेतील मुलींनीही सावित्रीबाईंच्या जीवनावरचं स्तवन गाऊन त्यांना आदरांजली अर्पण केली. त्यानंतर नगरसेवकांच्या हस्ते या मुलींना वह्यांचं वाटप करण्यात आलं. हवामान. येत्या 36 तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात मेघगर्जनेसह पाऊस पडेल, तर याच काळात उर्वरित राज्यातलं हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई 35-19, नागपूर 39-20, पुणे 36-17, औरंगाबाद 37-17, नाशिक 37-14, कोल्हापूर 37-23, रत्नागिरी 35-19, सोलापूर 39-24 आणि अमरावती कमाल 38, किमान 21 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यात दुष्काळाची स्थिती गंभीर असताना सरकार केवळ नवनवीन घोषणांचा पाऊस पाडत आहे, राधाकृष्ण विखे पाटील यांची विधानसभेत टीका. विनोद तावडे राजीनामा प्रकरणी दोन्ही सदनात गदारोळ. तावडे यांनी आचारसंहितेचा भंग केला नसल्याचं मुख्यमंत्र्यांचं स्पष्टीकरण. अनेक बँकांचं 9,000 कोटी रुपयांचं कर्ज थकवणारे विजय मल्ल्या यांच्या मुद्द्यावरून संसदेत आरोप प्रत्यारोपाच्या फैरी. लाखो घर खरेदीदारांना दिलासा देणारं स्थावर मालमत्ता विधेयक राज्यसभेत मंजूर. आणि भारताच्या दिशादर्शक उपग्रहाचं श्रीहरिकोटा इथून यशस्वी प्रक्षेपण. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.